जाता तुम्ही परदेस धनी, आसू नहीं बोले रमा. जा तुम्ही परदेस धनी, आसू नहीं बोले रमा. माझ्या मागे तुम्ही स्वतःला, माझ्या मागे तुम्ही स्वतःला सांभाळा जीवा जपा. जाता तुम्ही परदेस धनी, आसू नहीं बोले रमा. वेळेवरती जेवण करुनी, वेळेवरती आराम करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमची व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमची व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला. सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे, त्या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकवारे. सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकवारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकवारे.
आ ओय हो जा, हो ये. हिमेश कुमार, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय भैया जी. लाइक किया है आपने, धन्यवाद. हितेश कुमार, लाइक किया है हमने, धन्यवाद भैया जी लाइक करने के लिए. जय भीम नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. हितेश कुमार, आप सब कैसे हो? हम अच्छे भैया जी, आप कैसे हो? भगवान बुद्ध के आशीर्वाद से हम सब अच्छे भैया जी. हितेश कुमार, हम सब हम सब ठीक है. हाँ ठीक ही रहना भैया जी, तबीयत वबीयत सब. कल से तबीयत नहीं जरा मेरी बराबर. जाता तुम्ही परदेस धनी, हसू नहीं बोले रमा. जाता तुम्ही परदेस धनी, हसू नहीं बोले रमा. माझ्या मागे तुम्ही स्वतःला, माझ्या मागे तुम्ही स्वतःला सांभाळा जीवा जपा, जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रमा. हितेश कुमार, हम भी भगवान बुद्ध को मानते हैं. हाँ, मानना ही पड़ता है भैया जी. बाबा साहब अम्बेडकर को, भगवान बुद्ध को, हम दोनों को ही मानते हैं. ये महामानव को सबको मानते हैं हम. महात्मा फुले, गाडगे बाबा, शाहू महाराज, शिवाजी महाराज, ऐसे सब महामानव को सब मानते हैं हम. वेळेवरती जेवण करुनी, वेळेवरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. वेळेवरती जेवण करुनी, वेळेवरती आराम करा. अभ्यासात रात्रभर जागून तब्येतीला जपा जरा. आठवण येता खुशालीच तुमच्या रमाला पत्र लिहा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रामा. जाता तुम्ही परदेस धनी, हसूनही बोले रामा. हितेश कुमार, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. हितेश कुमार भैया जी, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान आपको भी. या माझ्या आसवान मी आवरू कसा, या माझ्या आसवाना मी आवरू कसा. जळताना पाहुनी तुला, जळताना पाहुनी तुला, मी सावरू कसा. या माझ्या आसवाना मी आवरू कसा. मजला लढावयाची दिदलीस प्रेरणा तू, मजला लढावयाची दिदलीस प्रेरणा तू, मजला लढावयाची दिदलीस प्रेरणा तू. मग मी आभाळाशी, मग मी आभाळाशी या घाबरू कसा. हितेश कुमार जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम. राकेश शर्मा जय भीम नमो बुद्धाय जय संविधान नीला सलाम. राकेश भैया जी जय भीम नमो बुद्धाय जय संविधान नीला सलाम आपको भी. लाईक करने के लिए धन्यवाद भैया जी. जय भीम नमो बुद्धाय जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला.
लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून. लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढले दिस तरी थकला ना कामान. सतरमाची बुद्ध धम्माचं मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करू निरान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करू निरान लिहिलं संविधान. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. नयनात अश्रूच्या सरी समजावू मी कुणा. तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना. नयनीन तू दिसे परी बघते चहूकडे. नयनीन तू दिसे परी. विजय ताई जय भीम, जय भीम विजय दादा.
विजय ताई चार विजय दादा लाईक केल्याबद्दल. नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे, नयनी न तू दिसे परी बघते चहूकडे, दलितांची दैना पाहुणी काहूर धडधडे, देऊ कशी मी सांत्वना धारावल्या मना, तुझ विन भीमा हा वाटतो संसार मज सुना, संसार मज सुना. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भाऊ बहिणी मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. तुझीच कमाई आहे ग भीमाची, कष्ट नाही भीमाई, तुझीच कमाई आहे ग लाभले ना जेथे प्यावयास पाणी, लाभले ना जेथे माळरा आणलीस आई. कुणाचे इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतो तू मानानं. तुला माणसात आणलं या कुणी, तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतो तू मानानं. तुला माणसात आणलं या कुणी, तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची. तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची, अरे तुझ्यासाठी केलं आयुष्य त्यानं खर्ची, जाण जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. हो झाला धनवान तू, झाला बलवान तू, चार चौघात घेतो सन्मान तू. तुला माणसात आणलया कुणी, तुला माणसात आणलया कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. सबस्क्राईब करायचा. ओम नमो तथागता. ओम नमो तथागता नमोस्तु गौ.